24 ते 30 नोव्हेंबर दरम्यान गुजरात येथील राजकोट येथे झालेल्या 68व्या National School Games Swimming and Diving या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सोलापूरच्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिनं महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करताना डायव्हिंग या क्रीडा प्रकारामध्ये 17 वर्षीय वयोगटामध्ये खेळताना तीन सुवर्ण पदकासह हॅट्रिक साधली आहे. श्रावणी ही बाळे येथील जरा चंडक प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. या स्पर्धेमध्ये श्रावणीनं महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलंय. या स्विमिंग आणि डायव्हिंग राष्ट्रीय स्पर्धेमध्ये देशातील महाराष्ट्र, तामिळनाडू, मध्य प्रदेश, कर्नाटक, पश्चिम बंगाल, केरळ, तेलंगणा, मणिपूर, गुजरात, गोवा, आसाम, हरियाणा, राजस्थान, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब या राज्यातील आणि केव्हीएस, सीआयएससीई, आयबीएसएसओ, विद्याभारतीच्या मुलींनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला 22 गोल्ड, 18 सिल्वर आणि 15 ब्रॉन्झ अशी 55 पदकं मिळाली आहेत. या कामगिरीमध्ये श्रावणीला तिचे कोच श्रीकांत शेटे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभत आहे. यावेळी महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थापिका श्रीमती निर्मला ठोकळ, अध्यक्ष सचिन ठोकळ, सचिवा शिल्पा ठोकळ, प्रशालेचे मुख्याध्यापक मोहनराव घोडके, क्रीडा शिक्षक दशरथ गुरव, नफिसा शेख तसंच शिक्षक वृंद आणि कर्मचाऱ्यांनी श्रावणीचं कौतुक केलं आहे.